कोल्हापूर जिल्ह्यातील कागल विधानसभा मतदारसंघातील राजकारण चांगलंच पेटलंय. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी थेट विरोधकांची अवलादच काढली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या मेळाव्याला शिवसेना ठाकरे गटाचे नेते माजी आमदार संजय घाटगे यांची उपस्थिती लावल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या. राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना पाठिंबा दिल्यानंतर माजी आमदार संजय घाटगे यांच्यावर कारवाईची टांगती तलवार आहे. दरम्यान हसन मुश्रीफ यांच्या विरोधात भाजपा नेते समरजित घाटगे यांनीही शड्डू ठोकलाय. कागल विधानसभा मतदारसंघात लिंगणूर येथे विविध विकास कामांचा उद्घाटन सोहळा पार पडला. या कार्यक्रमाला पालकमंत्री हसन मुश्रीफ, ठाकरे गटाचे नेते माजी आमदार संजय घाटगे यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना मुश्रीफ यांनी विरोधकांवर जोरदार टीका करत त्यांची अवलादच काढली. काम न करता नारळ फोडणाऱ्या अवलादी तालुक्यात तयार झाल्या असं त्यांनी म्हटलं. माजी आमदार संजय घाटगे यांनी महाविकास आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या विरोधात जाऊन महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेसचे हसन मुश्रीफ यांना पाठिंबा जाहीर केला आहे. त्याबाबत संजय घाटगे म्हणाले की पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना पाठिंबा दिल्यानंतर मला 2 ते 3 दिवस खूप त्रास दिला गेला. मात्र घाटगे यांनी कोण त्रास देतं याबाबत स्पष्ट खुलासा त्यांनी केला नाही. दरम्यान राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी विरोधकांना औलादी असे संबोधल्यानंतर कागल तालुक्यातील राजकारण पुन्हा एकदा आरोप प्रत्यारोप रंगण्याची चिन्ह आहेत. मुश्रीफ यांच्या विरोधात असणारे भाजपा नेते समरजित सिंह घाटगे काय उत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. मराठी S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.